हे आहे वैष्णवी मीडिया ग्रुप आणि आपण पाहत आहात CV9 मराठी. आम्ही दाखवतो फक्त सत्य.
5, 4, 3, 2, 1.
समाजभूषण अमृतलाल उर्फ लालू चरडे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. पत्रकारिता आणि सामाजिक क्षेत्रातील एक परिचित नाव, CV9 Marathi news चॅनलचे मुख्य संपादक अमृतलाल उर्फ लालू चरडे यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. केवळ पत्रकारितेच्या माध्यमातून जनसामान्यांचे प्रश्न मांडण्यापुरते मर्यादित न राहता चरडे यांनी विविध सामाजिक संस्थांच्या माध्यमातून जनसेवेचा वसा हाती घेतला आहे. माहिती अधिकार, पत्रकार संरक्षण व पोलीस मित्र समितीचे भंडारा जिल्हा संघटक म्हणून त्यांनी प्रशासकीय पारदर्शकता आणि पोलिसांशी सुसंवाद साधण्यासाठी मोलाचे योगदान दिले आहे. त्यांच्या या अष्टपैलू कार्यामुळे आज सकाळपासूनच राजकीय, सामाजिक आणि पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. अमृतलाल चरडे यांचे कार्यक्षेत्र अत्यंत विस्तारलेले असून श्री संताजी स्नेही समाज मंडळ तुमसरचे सल्लागार व प्रसिद्धी प्रमुख म्हणून त्यांनी समाजाला संघटित करण्याचे काम केले आहे. याशिवाय वैष्णवी बहुउद्देशीय संस्था व सिंधुबाई चरडे सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी शैक्षणिक आणि सांस्कृतिक चळवळ जिवंत ठेवली आहे. आध्यात्मिक क्षेत्राशी त्यांचे असलेले अतूट नाते सर्वश्रुत असून महादेव व नागद्वार मेला समिती पंचमढीचे सदस्य म्हणून ते दरवर्षी भाविकांच्या सेवेसाठी तत्पर असतात. श्री नागद्वार स्वामी व भोलेनाथचे परमभक्त असलेले चरडे यांच्या वाढदिवसानिमित्त CV9 Marathi परिवार आणि त्यांच्या असंख्य मित्रपरिवाराकडून त्यांना सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा व्यक्त करण्यात येत आहेत.